कुरकुरीत खुसखुशीत आणि आतून छान शिजलेले पोकळ असलेले वडे आपण बघतोय. साबुदाणा वडा तुम्ही बघताय, कुरकुरीत असा वडा बाहेरून झालाय, आतून सॉफ्ट आणि छान झालाय. तळतानाही बघा किती टम्म फुगलाय. हा एक कच्चा वडा आणि तळलेला वडा तुम्ही बघा किती सुंदर असा वडा आपला फुगलेला आहे, पण तरीही तो ब्रेक झालेला नाही आहे. आतून तुम्ही बघताय पोकळ असा वडा आहे आणि शिजलेला आहे प्रॉपर, गिजगीज नाही आहे, कोरडा खट्ट वडा आतून आहे. हे बघा ह्या पद्धतीने कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये पाण्याचा अंश नाही आहे किंवा तार तुटत नाही आहे साबुदाण्याची. आता साबुदाणा याच्यासाठी कसा भिजवायचा, तर रात्री साबुदाणा भिजू घातला होता. थोडंच पाणी टाकायचं, अगदी थोडं भिजेल एवढं पाणी टाकायचं. अशा पद्धतीने साबुदाणा असा छान फुगतो. फुगल्यानंतर मात्र तो पोकळ होतो. मग तो पोकळ झाल्यानंतर काय प्रकार घडतात ते मी सांगते तुम्हाला, तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. साधारण हा एक वाटी साबुदाणा मी भिजू घातला होता. ह्या वाटीच्या मापाने रेग्युलर तुमच्याकडे जी वाटी असेल त्याच्याने तुम्ही भिजू घालू शकता. तर अशा पद्धतीने आता याला आपल्याला काय करायचं आहे सखींनो, अशा पद्धतीने पोळी शेकायचा ठोकळा असेल किंवा तांबा वाटी जे काही असेल त्याच्याने त्याला ना ब्रेक करून घ्यायचं. ब्रेक का करायचा आहे, तर साबुदाणा फुगल्यानंतर तो पोकळ होतो. पोकळ झाल्यानंतर त्याच्यामध्ये हवा शिरते, मग ती हवा शिरायला नको याच्यासाठी आपल्याला तो ब्रेक करून घ्यायचा आहे. कारण काय असतं, पोकळ याच्यामध्ये हवा शिरली की तिथे ती जास्त झाल्यावर फाटते. जसं फुग्यात हवा भरलो, फुग्यात जर हवा भरली तर ती हवा जास्त झाली तर ती फाटते, फुगा फटकन फाटतो. टायरमध्ये हवा भरली जर ते हवा जास्त झाली तर ती फाटते. तसाच हा प्रकार वड्याचा सुद्धा आहे. एका साबुदाण्याला अनेक साबुदाणे जॉईंट होतात, ते वडे फुगतात. साबुदाणा तो तेलामध्ये फुगत असतो, तो पोकळी निर्माण करतो आणि अनेक साबुदाणे एकत्र आल्यामुळे तर ती हवा जी असते तर ती हवा बाहेर निघण्याचा प्रयत्न करते, त्याच्यामुळे साबुदाणा वडा फुटतो आणि तो तेलकट होतो. तर तो होऊ नये याच्यासाठी आपण हे करतोय. याच्यासाठी हे दोन बटाटे घेतले, ते शंभर ग्रॅम बटाटे मी या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि आता आपण किसणीने किसून घेतोय. किसणीने का किसायचं सखींनो, तर त्याच्यामध्ये जर असा तुकडा राहिला ना तर तो तुकडासुद्धा तेलात घातक असतो, कारण त्याच्या आजूबाजूचा भाग हा विलग होतो आणि नंतर तिथे तडा जातो आणि मग त्याच्यामध्ये तेल शिरतं आणि वडा तेलकट होतो. मग तो होऊ नये याच्यासाठी असं छानपैकी किसणीने किसून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये फोड राहिली नाही पाहिजे बटाट्याची, एवढी मात्र आपल्याला काळजी घ्यायची. आता ह्या पद्धतीने सगळं व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे.
साबुदाणा ते सगळं आपण एकत्र एकजीव करायचं आहे. आता याच्यामध्ये आपण दरदर असं दाण्याचं कूट घेतलेलं आहे, तर ते पाववाटी कूट आपण टाकून घेतोय. खूप बारीक कूट घेऊ नका, नाहीतर साबुदाणा खायला क्रिस्पी लागत नाही. चवीप्रमाणे मीठ टाकले, सेंधव मीठ टाकू शकतात. चवीप्रमाणे बेडगी मिरचीचं तिखट आहे हे लाल, ते मी टाकून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळं एकत्र व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हा गोळा व्यवस्थित एकजीव केल्याच्या नंतर आपण आता आता आपण त्याचे वडे वळून घेतोय. तुम्ही बघताय वडे वळत असताना पाण्याचा हात लावायचा नाही, तेलाचाच थोडासा हात आपण आपल्या तळव्यांना लावून घ्यायचा आहे. का पाण्याचा हात नाही लावायचा, तर पाणी जर लावलं तर वडा गिचगिच होतं, कूट टाकलेलं असतं आणि कुटाला पाणी सुटतं, मग तो वडा तेलात टाकल्यानंतर तो असा गिचगिच होतो, वड्याला वडा चिपकतो आणि मग त्याच्याने आपण विलग करायला गेला वडा की तिथे ब्रेक होतो आणि त्याच्या अनुषंगाने तेल आतमध्ये शिरतं. म्हणून तेल हाताला तेल लावूनच आपल्याला वडा वळायचा आहे. तुम्ही बघताय कुठेही वडा आपला वळताना फाटत नाही आहे, ब्रेक होत नाही आहे, व्यवस्थित एकसंध असा वडा आपला वळला जातोय. जाड बारीक तुमच्याकडे कसा वडा हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही वडा जाड बारीक करून घेऊ शकतात. अशा पद्धतीने मी सगळे वडे करून घेतले. तेलही तापलंय आपलं. आता तेलामध्ये आपण एक एक वडा सोडून घेतोय सखींनो. ह्या पद्धतीने हळूवार वडा सोडायचा आहे, गडबड करायची नाही आहे, हाताला चटके लागायला नको, व्यवस्थित अलगद वडा सोडायचा आहे. जर अशी नॉनस्टिक कढई असेल तर वडा चिपकत नाही, अलगद व्यवस्थित तो निघतो. आता ह्या पद्धतीने आपल्याला एक एकसंध असा शांततेत छान वडा तळून घ्यायचा आहे. आपण जर उलथणं पटकन लावायला गेलो, झारा पटकन लावायला गेलो तर त्याला साबुदाणा चिपकतो. म्हणून काय करायचं, अगोदर तेलामध्ये ना थोडा झारा जो असतो आपला तो थोडा गरम करून घ्यायचा, म्हणजे मग त्याला तेल तेलकट तर होतच होतो तो, पण गरमही झाल्यानंतर तर वडा त्याला चिपकत नाही, कारण गार वस्तूला गरम वस्तू चिपकते, अशी अर्धवट कच्ची वस्तू ना गार याला पटकन चिपकते, म्हणून थोडा गरम करून घ्यायचा झाऱ्या आणि मग आपण त्याला लावायचा, जेणेकरून तो वडा चिपकत नाही आणि फाटत नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित वडा टाकताना फुल गॅस असला पाहिजे आणि ज्यावेळेस आपला वडा थोडा कव्हर आला त्याला की तो मीडियम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचा असतो. तर ह्या पद्धतीने तळून घ्यायचा आहे, जेणेकरून तो आतून आणि बाहेरून व्यवस्थितरित्या शिजेल, हलका होईल. आणि तुम्ही बघताय एवढा टम्म फुगलेला वडा, पण त्याला तडा जात नाही आहे, कुठेही ब्रेक होत नाही आहे, अगदी व्यवस्थित कचोरीसारखा आपला वडा तळला जातोय सखींनो. तुम्ही ह्याच पद्धतीने करायचं, कारण की हे सायंटिफिक रिझन आहे. हवा दाटल्यानंतर ती बाहेर पडण्यासाठी ती हवा कुठेही मार्ग शोधते आणि ती फाटते. जसं फुग्यामध्ये हवा भरतो तर फुगा फाट फुटतो पटकन, जास्त हवा झाली की, तसंच याचंसुद्धा आहे. हवा जर दाटली तर तो फुटणारच. म्हणून एवढी जर आपण काळजी घेतली ना सखींनो तर सुंदर वडे होतात. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सेकंडो, माझे वडे करण्याची पद्धत जर आवडली असेल तर जास्तीत जास्त सेकंडपर्यंत व्हिडिओला शेअर करा.